बाळाचं नाव ठेवलंय शिवाजी शिवाजी शिवाजी. किल्ले शिवनेरीवर रंगला शिवजन्मोत्सवाचा सोहळा. छत्रपती शिवाजी महाराजांची आज तीनशे पंच्याण्णवी जयंती आहे. राज्यभरात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान असलेल्या पुण्यातील किल्ले शिवनेरीवर आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde आणि ajitpawar यांच्या उपस्थितीमध्ये तीनशे पंच्याण्णव्या शिवजयंती सोहळा साजरा झाला. devendrafadnavis, eknathshinde, ajitpawar तसेच मंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये शिवनेरीवर शिवजयंतीचा हा सोहळा पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. devendrafadnavis, eknathshinde आणि ajitpawar यांच्या हस्ते शिवजन्माचा पाळणा जोजवण्यात आला. शिवजन्माचा पाळणा जोजवण्यात आल्यानंतर उपस्थित महिलांनी त्यांचं नाव ठेवलं शिवाजी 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 असं सांगितलं. शिवनेरी किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणेनं दणाणून गेला. लहान चिमुकल्यांनी यावेळी साहसी क्रीडा प्रकारांचे सादरीकरण केलं. शिवजयंतीच्या उत्साहाने शिवजन्मस्थान, शिवकुंज, शिवाई देवी मंदिरास विद्युत आकर्षक रोषणाई केली. शिवनेरी किल्ल्यावरील दरवाजांना फुलांची तोरणे लावण्यात आली आहे. शिवनेरी किल्ल्यावरच छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. शिवनेरी ही एक पवित्र वास्तू आहे जिथे शिवाजी महाराजांच्या अनेक आठवणी आहेत. Bureau report, S B N Marathi.